नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी देसी स्टाईलने सर्वांच्या आवडते व्हेज मोमोज कसे बनवायचे हे बघणार आहोत. अगदी मौसूद असे तोंडात टाकताच विरघळणारे आजचे आपले मोमोज बनणार आहे आणि अगदी झटपट बनवून तयार आपण हे करणार आहोत. चला तर मग वळूया आजच्या रेसिपीकडे. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासाठी आपण एका भांड्यामध्ये आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता मी येथे 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे. वजनी माप ह्याचं 300 ग्रॅम आहे. मैद्याऐवजी आपण गव्हाचं पीठ वापरलं तरी सुद्धा चालेल. आता येथे थोडंसं चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा आपण येथे तेल टाकून हे छान असं मिक्स करून घेणार आहोत. आता तेल आणि मीठ व्यवस्थित मिक्स झालं की थोडं थोडं करून पाणी टाकून आपल्याला ह्याचा छान असा डो बनवायचा आहे. आता हा डो आपल्याला पातळ नाही बनवायचा आहे, छान असा घट्ट डो याचा बनवायचा आहे. म्हणजे आपले जे मोमोज बनणार आहेत ते फाटणार किंवा तुटणार नाही, त्याचे तुकडे पडणार नाहीत. छान असं मौसूद आपल्याला हे डो बनवून घ्यायचा आहे. हे बघा, आता हा आपला डो बनवून तयार झालेला आहे. याला आपण थोडंसं वरतून तेल लावून छान असं मऊ करून ह्याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता हे साईडला ठेवून देऊया. आणि आता इथे मी काही भाज्या कट करून घेतलेल्या आहे. 2 वाटी कोबी घेतलेला आहे, कांद्याच्या पातीचा कांदा, 2 कांदे बारीक चॉप करून घेतले, 1 वाटी कांद्याची पात, 1.5 वाटी गाजर आणि अर्धी वाटी मी येथे सिमला मिरची घेतलेली आहे बारीक चॉप करून. आपण आपल्या आवडीच्या भाज्या यामध्ये ॲड केल्या तरी सुद्धा चालेल किंवा यातल्या कुठल्या भाज्या नसेल आवडत नाही घातली तरी सुद्धा चालेल किंवा भाज्यांचं प्रमाण कमी जास्त केलं तरी सुद्धा चालेल. आता एका पॅनमध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल टाकून छान असं गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा लसूण आणि 1 चमचा आलं बारीक चॉप करून टाकलेला आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या सुद्धा आपण कट करून यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. हे बघा, आता हे छान फ्राय झालं की लगेचच आपण यामध्ये कांदा टाकून सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हा फ्राय करायचा आहे. हे बघा, एक एक करून आपल्याला सर्व भाज्या याच पद्धतीने यामध्ये टाकून छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहे. आता कांदा सॉफ्ट झाला की लगेचच आपण यामध्ये गाजर, सिमला मिरची सुद्धा टाकून घेतलेली आहे. कांद्याच्या पातीचा कांदा सुद्धा यामध्येच टाकून आपण असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता या भाज्या मी चॉपरने बारीक केल्यामुळे छान अशा झटपट बारीक झालेल्या आहे. आता चवीपुरतं यामध्ये मीठ टाकून घेऊया. मिठामुळे लगेचच थोडंसं असं पाणी सुटतं आणि भाज्या आपल्या पटकन अशा सॉफ्ट व्हायला मदत होते.
आता हे व्यवस्थित असं मिक्स झालं की लगेचच आपण तो जो कोबी घेतला होता बारीक चॉप करून तो सुद्धा थोडा थोडा करून यामध्ये टाकून घेणार आहोत. आता कोबी सुद्धा आपल्याला व्यवस्थित असा भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर या सर्व भाज्या आपल्या व्यवस्थित मिक्स झाल्या की कांदा पात जी आपण घेतली होती ती सुद्धा यामध्ये सर्वात शेवटी आपण टाकून घेणार आहोत. कांदा पातीमुळे मोमोजचा स्वाद अतिशय छान असा येतो, फार छान टेस्ट येते ह्याच्यामुळे. आता सर्व भाज्या आपल्या व्यवस्थित अशा परतवून झालेल्या आहे. यामध्ये आपण काही सॉसेस टाकून घेणार आहोत. आपल्या आवडीनुसार आपल्याला कमी जास्त तिखट आवडत असेल त्यानुसार याचे प्रमाण कमी जास्त होऊ शकते. आता अर्धा चमचा काळी मिरी पावडर, 2 चमचे आपण सोया सॉस टाकलेला आहे आणि 2 चमचे रेड चिली सॉस सुद्धा टाकलेला आहे. अर्धा चमचा व्हिनेगर सुद्धा आपण यामध्ये टाकून घेतलेला आहे. आपण आपल्या आवडीनुसार मिरचीचे प्रमाण किंवा चिली सॉसचे प्रमाण कमी जास्त केले तरी सुद्धा चालेल. आता हे मोमोजसाठीचं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता यामध्ये थोडंसं आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. अगोदरही आपण मीठ टाकलेलं होतं, परंतु भाज्या टाकल्यामुळे मीठ कमी पडलं म्हणून पुन्हा आपण थोडंसं मीठ यामध्ये ॲड केलं. आता चटणीची तयारी करण्यासाठी पुन्हा एका कढईमध्ये आपण चमचाभर तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 आपण टोमॅटो छान असे कट करून टाकलेले आहेत. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 4 ते 5 लाल मिरच्या सुद्धा आपण यामध्ये टाकून घेतल्या आणि 1 इंच आल्याचे तुकडे सुद्धा आपण यामध्ये टाकून छान असं आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचं आहे. आता त्यासाठी मी येथे 1 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि यावरती थोडा वेळ आपण झाकण ठेवून देऊया. 4 ते 5 मिनिटांनंतर झाकण काढून बघितलेलं आहे आपण. हे बघा, छान असे आपले टोमॅटो शिजलेले आहेत. आता याच्यावरची साल आपण अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे एक एक करून. आता हे थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून टोमॅटो, मिरची, लसूण सर्व हे टाकून घ्यायचं आहे. आपल्याला याची फाईन छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा आपण साखर सुद्धा टाकून घेतलेली आहे. आता ही छान अशी बारीक फाईन प्युरी करून घ्यायची आहे याची. हे बघा किती छान असा कलर आलेला आहे. आता एका कढईमध्ये आपण आलं, लसूण आणि मिरची फ्राय करून घेतलेली आहे 1 चमचा तेल टाकून आणि त्यामध्ये ही जी चटणी आपण बनवलेली आहे टोमॅटोची प्युरी ती टाकून आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे. आता यामध्ये थोडंसं पुन्हा आपण मीठ ॲड केलेलं आहे आणि 1 चमचा मी टोमॅटो सॉस सुद्धा यामध्ये टाकून घेतलेला आहे. छान असं हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित असं याला शिजू द्यायचं आहे. शिजलं की यामध्ये थोडीशी चॉप केलेली कोथिंबीर आणि आपल्याला आवडत असेल तर पातीचा कांदा सुद्धा थोडासा घातला तरी सुद्धा या चटणीची टेस्ट अतिशय छान अशी लागते. आता चटणी झालेली आहे आपली आणि आपलं मोमोजसाठीचं पीठ सुद्धा भिजलेलं आहे. पुन्हा याला छान असं हातांच्या साहाय्याने मऊ करून घ्यायचा आहे हा डो. आता पुन्हा याला 2 ते 3 मिनिटं आपण छान असं मळून घेणार आहोत. हे व्यवस्थित जेवढं पीठ आपलं सॉफ्ट बनेल तेवढे आपले मोमोज छान बनतील. आता छान छोटे छोटे असे याचे गोळे करून घ्यायचे आहे आणि थोडंसं खाली थोडासा मैदा भरभरून आपल्याला याचं लाटी करून घ्यायची आहे. जशी आपण पुरीला करतो ना अगदी तशीच लाटी करायची आहे, परंतु थोडीशी आपण पातळ करायची आहे, फारही जाड ठेवायची नाहीये ही. सर्व बाजूनी व्यवस्थित अशी आपल्याला ही गोल करून घ्यायची आहे. हे बघा, आपण ह्याला ना मोदकाचा आकार दिला तरी सुद्धा हे छान लागतात, परंतु आज आपण हे करंजीच्या आकाराचे मोमोज बनवणार आहोत. हे बघा, भरपूर असं 2 चमचे सारण भरलेलं आहे मिश्रण आपण जे तयार करून घेतलेलं आहे भाज्यांचं. आणि अशा पद्धतीने दोन्ही साईडला हे दुमडून घ्यायचं आहे. हे जे काठ आहे याची कड आहे ही अशी पॅक करून घ्यायची आहे. हे बघा, इथे दाखवल्याप्रमाणे अपोजिट अपोजिट साईडला हे पॅक करत चालायचं आहे. आता या चाळणीला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि एक एक करून सर्व मोमोज आपण याच पद्धतीने तयार करून घेणार आहोत. हे बघा, दुसरा सुद्धा मोमोज आपण येथे तयार करून बघूया. आता इथे सुद्धा छान अशी याची लाटी लाटून घ्यायची आहे. आपल्या आवडीनुसार आपण लहान मोठे आकाराचे मोमोज केले ना तरी सुद्धा चालू शकतील. एका पुन्हा यामध्ये भाज्यांचं मिश्रण आपण अशा पद्धतीने भरून घेणार आहोत आणि ह्याचे जे काठ आहे ना ते असे दोन्ही बाजूनी आपण असे चिमटीच्या साहाय्याने चिमटवून घेणार आहोत, म्हणजे छान याला असा मोमोजचा आकार येतो. हे बघा, अशा पद्धतीने फार झटपट बनवून तयार होतात हे आणि खायलाही फार स्वादिष्ट लागतात. हे बघा, नेहमी नेहमी तेच तेच पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल ना तर या प्रकारचे मोमोज नक्की एकदा ट्राय करा. हे बघा, सर्व मोमोज आपले तयार करून झालेले आहे. आता आपण याला स्टीम देऊन घेणार आहोत. त्या अगोदर आपण थोडंसं याला तेल लावून घेतलेलं आहे. तेलामुळे छान मऊसूत असे मोमोज आपले शिजल्यानंतर तयार होतात. आता एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करून ठेवलंय आणि त्यावरती 4 ते 5 मिनिटांसाठी मी याला वाफ देऊन घेणार आहे. हे बघा, 5 मिनिटांनंतर झाकण काढून बघतोय आहे आपण. किती छान असे ट्रान्सपरंट आपले मोदक दिसतायत, आपण बघू शकता. याचाच अर्थ आपले मोदक मोमोज जे आहेत ते छान असे शिजलेले आहेत. आता हे थंड करून घेऊया आणि आपल्या आवडीनुसार आपण यावर टॉपिंग टाकलं तरी सुद्धा चालेल, नाही टाकलं तरी सुद्धा चालेल. मी येथे थोडासा ना पेरी पेरी मसाला आणि थोडीशी कोथिंबीर वरतून भुरभुरणार आहे. यामुळे याचा स्वाद जो आहे ना तो अत्यंत छान असा लागतो. हे बघा, आपले मोमोज बनवून तयार झालेले आहे आणि चटणी सुद्धा तयार आहे. तर नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.